एखादं गणपतीचं मंदिर जे डोंगरांच्या लेण्यात वसलंय, तेही असं मंदिर जिथे सूर्य मावळेपर्यंत गुहेत सूर्यप्रकाश असतो आणि गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे. हो, मी बोलतीये अष्टविनायकांपैकी सहाव्या गणपतीबद्दल, लेण्याद्रीच्या गिरिजात्मजाबद्दल. नमस्कार, मी प्रियंका, Soul Spiritual मध्ये आपलं मनस्वी स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत डोंगराच्या लेण्यात वसलेला इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग यांचं अप्रतिम मिश्रण असलेला Ashtavinayak लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज गणपती. एक सुंदर आख्यायिका सांगते. पार्वती मातेनं कठोर तपश्चर्या केली आणि गणपतीला पुत्र म्हणून प्राप्त केलं आणि म्हणूनच या गणपतीचं नाव पडलं गिरिजात्मज, म्हणजे गिरिजाचा आत्मज, अर्थात पार्वतीचा पुत्र. म्हणजे हा गणपती श्रद्धेसोबत मातृत्वाचंही प्रतीक आहे. Lenyadri गाव पुण्याजवळ एका उंच डोंगर रांगांमध्ये वसलेलं आहे. इथे तीस बौद्ध लेणी आहेत. त्यातली सातवी गुहा ही गिरिजात्मज गणपतीचं मंदिर आहे. इथलं खास वैशिष्ट्य काय माहिती आहे का? या गुहेत कुठलाही खांब नाहीये, तरीही ही गुहा इतकी मोठी आणि प्रशस्त आहे की जणू एखादं भव्य सभामंडपच वाटतं. सत्तावन्न फूट लांब आणि बावन्न फूट रुंद अशी ही गुहा आहे आणि तिचं बांधकाम बौद्ध भिक्षुकांच्या प्रार्थना स्थळासारखं आहे. ही गुहा सकाळपासून संध्याकाळपर्यंत सूर्यप्रकाशाने उजळलेली असते. सूर्यास्त होईपर्यंत सूर्यप्रकाश इथे कायम असतो. गणपतीची मूर्ती जणू या प्रकाशात नाहून निघते. गुहेच्या आत विराजमान आहे गिरिजात्मजाची स्वयंभू मूर्ती. ही मूर्ती पूर्वाभिमुख डावीकडे सोंड असलेली आहे. गुहेत चार पाण्याच्या टाक्या आहेत आणि वर्षभर पाणी उपलब्ध असतं. म्हणजे या ठिकाणाची रचना किती वैज्ञानिक आणि अद्भुत आहे ते आपल्याला जाणवतं. या लेण्या इसवी सन पूर्व नव्वद ते इसवी सन तीनशे दरम्यान कोरल्या गेलेल्या आहेत. पूर्वी या जागेला कपिचित बुद्ध लेणी म्हणत होते. इथे भिक्षुक राहत होते आणि हे स्थळ बौद्ध प्रार्थना स्थळ म्हणून वापरलं जायचं. म्हणजे हे ठिकाण फक्त धार्मिक नाही तर ऐतिहासिक वारशांचंही प्रतीक आहे. गणेश भक्तांसाठी हा अनुभव वेगळाच आहे. डोंगर चढून वर जाणं, गुहेत प्रवेश करणं आणि त्या थंडगार शांत वातावरणात गणपतीच्या चरणी नतमस्तक होणं, ही फक्त यात्रा नाही तर आत्मिक समाधान देणारी एक आध्यात्मिक साधना आहे. तर अष्टविनायकांपैकी सहावा गणपती लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा एकमेव गणपती आहे जो डोंगरातील लेण्यात विराजमान आहे. हे ठिकाण आपल्याला सांगतं, परंपरा आणि निसर्ग जेव्हा एकत्र येतात तेव्हा श्रद्धा किती भव्य रूप धारण करू शकते. मित्रांनो, हा होता लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपतीचा इतिहास, पुराण कथा आणि अद्भुत वास्तुशिल्प. Ashtavinayak मधला पुढचा गणपती कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.